मागणी.
नाही नाही मी लक्ष्मीकांत बालाजी तवले, राष्ट्रवादी काँग्रेस लातूर जिल्हा शरदचंद्र पवार गटाचा उ- जिल्हा उपाध्यक्ष आहे.
पंचायत समितीचे अ, लिफ्ट बंद आहे इमारत झाल्यापासून.
हं.
काय कारण आहे बंद व्हायचं? तुम्ही वारंवार बी डी ओला सूचना केल्या तरी पण चालू झाली नाही. का का बरं चालू?
जिल्हा परिषद आणि पंचायत समिती ही अशा दोन संस्था आहेत की ह्या दोन संस्थेमधून लय जणांना राजकीय लिफ्ट मिळाली, लय जण आमदार खासदार झाले. आता इथलं म्हणलं तर वैजनाथ दादा आमदार झाले, ह्याच पंचायत समितीचे सभापती. वरच्या जिल्हा परिषद म्हणलं तर धीरजभैया देशमुख हे लातूर ग्रामीणचे आमदार झाले. तुमचे आपले हे शृंगारे साहेब हे खासदार झाले. पण ह्या दोन्ही संस्थांमधल्या लिफ्ट माग जशा ब चालू केल्या तशा बंदच आहेत. उलट मागं दोन दोन वर्षाआधी जिल्हा परिषदनं ग्रामपंचायतचा जो चौदा वित्त आयोग असतो, अपंग निधी पाच टक्के हा स्वतःकडे वर्ग करून घेतला होता. तर त्या माध्यमातून अपंगांना विविध योजना देण्यासाठी व अपंगासाठी लिफ्ट असेल किंवा ते पायऱ्या असतील अशा विविध याच्यासाठी पैसे वर्ग केले होते किंवा शौचालय असेल. पण सदरील जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीने खरी गरज लोकांना, कारण की इथं कसं आहे, इथं अपंग बी तर येतात पण वयस्कर लोकंसुद्धा येतात जिल्हा परिषद पंचायत समितीला. तर ह्या दो जे अपंग येतात किंवा काही वयोवृद्ध लोक येतात किंवा महिला येतात यांच्यासाठी लिफ्टची गरज आहे. आज दोन्ही इमारती तीन चार मजली आहेत, पण दोन्ही इमारतीची लिफ्ट ही म्हणजे जशा चालू क म्हणजे बसविल्यात तशा बंदच आहेत. ज्या एजन्सीनं बसविल्या त्या एजन्सीचं समजा दोन तीन वर्षाचं काय ॲग्रीमेंट असेल किंवा काय त्याचा मेंटेनन्स असेल तो सुद्धा को त्या एजन्सीनं केलेला नाही. म्हणजे हे नुसतं शोभेच्या नावाला आणि शोभेच्या बाहुल्या झाल्यात, म्हणजे शोपीस झालेत हे दोन्ही प जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या लिफ्ट.
नावाला तिथे जाहिरातीचे बोर्ड लावले जाते.
हां, जाहिराती ते वापरल्या जात नाहीत. तर हे लवकरात लवकर कसं आहे, गोरगरीब म्हणजे इथे येणारे असते, वयस्कर असतील, अपंग असतील. आज तीन तीन मजली इमारत आहे, हां, महिला बाल कल्याण वर आहे सगळ्यात वर, घरकुलचं वर आहे, हां, किंवा जे यांच्या कर्मचारी काय आहेत व मीटिंग हॉल वरच्याच मजल्याला आहे. आता आमचे बी काही कर्मचारी वयस्कर कर्मचारी आहेत, महिला आहेत, त्यांना सुद्धा म्हणजे तीन तीन मजले चढण्यासाठी प्रॉब्लेम येत आहे. त्याच्यामुळं जिल्हा परिषद आणि पंचायत समिती विभागानं लवकरात लवकर, विशेष म्हणजे त्यांच्याकडे निधी आहे, शेष फंड असतो, शेष फंडमधून सुद्धा खर्च करता येतो. तरी लिफ्ट म्हणजे चालू कराव्या. कर्म आता काही अपंग कर्मचारी आहेत, आता मंत्रालय किंवा बाकीचे काही हे असतात ऑफिस, त्या ठिकाणी अपंग जे कर्मचारी असतात त्यांना लिफ्टच्या याच्यासाठी ठेवलं जातं आहे. तर इथं कर्मचारीसुद्धा आहेत, असे कर्मचारी कुठं बाहेरही करण्यापेक्षा त्यांना जे कर्मचारी आहेत ते कर्मचारी तिथं ठेवून लिफ्ट चालू करावी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीनं लवकरात लवकर.
पंचायत.
पर या गावातील समस्या घेऊन येताना याची इमारत तीन मजली असताना याचं घरकुल विभाग तिसऱ्या मजल्यावर आहे.
पुन्हा पशुधन विभाग तिसऱ्या मजल्यावर आहे. महिलांचं जे विभाग आहे तो पण तिसऱ्या मजल्यावर आहे. तिसऱ्या मजल्यावर जायला यायला खूप अडचणी येतात. गावातून वयोवृद्ध महिला येतात, अपंग येतात. इथं एवढं भयानक इथं सगळी सोय आहे. ह्या इमारतीचं मध्ये आपले जिल्ह्याचे व महाराष्ट्राचे लोकनेते आदरणीय विलासराव देशमुख साहेब ह्या इमारतीमध्ये त्यांच्या हाताने उद्घाटन झालेलं आपण पाहू शकता. का ही लिफ्ट आहे. ही लिफ्ट असूनसुद्धा फक्त इथं दुरुस्ती अभावी ही बंद आहे. आमची प्रशासनाला विनंती असणार आहे की ल लवकरात लवकर ही लिफ्ट चालू करावी व इथं शौचालयाची सुद्धा खूप दुरावस्था आहे. इथं हे सरपंच कुणी गा जर आली तर त्यांना पाण्याची व्यवस्था नाही. का इकडं आपण पाहू शकता, इथं पाण्याचं फिल्टर फिल्टर बसलेलं पण ते सुद्धा नादुरुस्त आहे. इतका हलगर्जीपणा इथं प्रशासनाचा चालू आहे. याची लवकरात लवकर प्रशासनानं दखल घ्यावी वर येणारे आमचे जे सरपंच, उपसरपंच, महिला भगिनी असतात त्यांची सोय करावी ही प्रशासनाला आम्ही विनंती करतो.
एवढं घाण असताना एवढं लिफ्ट बंद, ऑफिसमध्ये सुविधा.
तर चांगलं आहे की बाबा की बाबा इथं शौचालयाची व्यवस्था नाही, पिण्याच्या पाण्याची नाही, लिफ्ट बंद आहे, तरी पंचायत समितीला विभागाचा पुरस्कार बे मिळाला, ते कशाबद्दल भेटला हे आपण प्रशासनाला विचारलं तर माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती.